नमस्कार, मी अनिल आहेर दत्तात्रय, राहणार झरेकाठी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील एक रहिवासी असून मी एका गंभीर विषयावर आपणाशी एक संवाद साधत आहे. सर्वांसाठी घरे हे केंद्र शासनाचे महत्त्वाचे धोरण असून हे राज्य शासनाने देखील या धोरणाचा अवलंब केला असून स्वीकार केला आहे. या योजनेअंतर्गतच प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ह्या योजनेअंतर्गत माझ्या नावे व माझ्या आई श्रीमती लीलाबाई दत्तात्रय आहेर यांच्या नावे घरकुल मंजूर झाले आहे. मी ज्या जागेत राहतोय ती जागा म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून माझे आई वडील नव्याने गावठाणामध्ये, गायरांमधून नव्याने गावठाणामध्ये जमा झालेल्या जागेमध्ये आम्ही राहतोय. परंतु ग्रामपंचायत प्रशासनाने आम्हाला 3 नोटिसा दिल्यात की या जागेत आपण घरकुल बांधू शकत नाही, तर आपण आपल्या वडिलोपार्जित जागेत घरकुल बांधावे. तर माझा ग्रामपंचायत प्रशासनाला हा प्रश्न आहे की मी सदर जागेत न बांधता शेतात का बांधावं? बरं, शेतात बांधलं तर माझं क्षेत्र सामायिक क्षेत्र आहे, क्षेत्र थोडे आहे, त्या शेतामध्ये शेती किती करावी आणि घर कुठे बांधावे हा माझा प्रश्न आहे. या मागणीच्या विरोधातच मी 17 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवार ग्रामपंचायत झरेकाठी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहे. उपोषणाच्या माध्यमातून मला शासनाकडे या मागण्या आहेत की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा निधी मंजूर असूनही तो का मिळत नाही? 2 नंबरचा प्रश्न आहे, वर्षभरापासून प्रतीक्षेत असलेल्या मंजूर घरकुलासंदर्भात त्वरित न्याय द्या. सरकारने दिलेली आश्वासने पाळावीत, अन्यथा बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहील. पात्र असूनही वर्षापासून ग्रामपंचायत प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे वंचित राहिलो असल्याने त्या संदर्भात चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करा. सध्या वास्तव्य करीत असलेल्या जागी माझे कुटुंब, आई वडील माझ्या जन्माच्या अगोदरपासून त्या जागी राहत असून त्याची ग्रामपंचायत कार्यालयात नोंद आहे, तरीही त्या जागेत मंजूर घरकुल का बांधू शकत नाही? मंजूर झालेल्या घरकुलासंदर्भात पत्रव्यवहार चालू असल्याचा राग धरून ग्रामपंचायत प्रशासनाने रोडच्या कडेला असलेला आमचा गाईच्या शेणाचा उकिरडा आत्ताच मागील आठवड्यामध्ये 15 दिवसापूर्वी झरेकाठी गावातही अतिवृष्टीचा पाऊस झाला. त्या कालावधीतच ग्रामपंचायत प्रशासनाने रोडच्या कडेला असलेला गाईचा शेणाचा उकिरडा कोणतीही पूर्वसूचना न देता ओढ्याच्या बाजूला लोटून दिला. तो कोणाच्या आदेशाने लोटला त्याचीही चौकशी करून त्याच्यावरही कठोर कारवाई व्हावी. तसंच उपोषण चालू झाल्यापासून व उपोषणानंतरही माझ्या जीवाला, माझ्या कुटुंबाला काही धोका झाल्यास संबंधित प्रशासन त्यास जबाबदार राहील. यानिमित्त मी आपणास एक आवाहन करतोय, आपण या उपोषणात सहभागी होऊन माझ्या मागणीला पाठिंबा द्या. सर्वांनी एकत्र लढूया.
आणि हक्कासाठी लढूया. त्यानंतर मी एवढं सांगल, प्रशासनाने आता दिवाळीचा सण आला आहे. दिवाळीचा सण 2 दिवसापासून कालपासून चालू झाला आहे. या दिवाळीच्या सणाच्या मुहूर्तावर मी अमर लक्ष्मी मला लक्ष्मी पूजन करण्यासाठीच जागा नसेल, घर नसेल, तर मी या लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तापर्यंत, लक्ष्मीपूजनापर्यंत उपोषणाला माझ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच लक्ष्मीपूजन करणार आहे, एवढी मी आपणास कळकळीची विनंती करतोय. तरी शासनाने याची दखल घ्यावी. नमस्कार. आपण आता प्रत्यक्ष उपोषणस्थळी भेट झालीच आहे. उपोषण स्थळावरून आता ज्या ठिकाणी घरकुलाची जागा आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहे. ही माझ्या डाव्या हाताला जी जागा दिसतीये ती जागा माझ्या वैयक्तिक नावावर असून त्याची ग्रामपंचायत नोंद आहे, 8चा उतारा आहे. त्याची मी कायदेशीररित्या घरपट्टी पानपट्टी देखील भरत आहे. तसंच माझे मोठे बंधू सुनील दत्तात्रय आहेत, त्यांच्या नावावरची हा 8 नंबरचा उतार्याची नोंद, त्याचीही घरपट्टी पानपट्टी भरत असून हे घराची समोरचे हाताकडील समोरच्या घराचे छोटे बंधू संदीप दत्तात्रय आहेर यांच्या घराची नावाची नोंद आणि दुसरे एक लाभार्थी ज्यांच्या नावावर घरकुल मंजूर झाले ते मयत दत्तात्रय गोविंद आहेर, श्रीमती लीलाबाई दत्तात्रय आहेर यांच्या नावावर उतारा असून तरीही आणि त्या उतार्यामध्ये स्वतः मालक मयत दत्तात्रय गोविंद आहेर व श्रीमती दत्तात्रय आहेर यांची नाव असून आणि भोगाटा धारकामध्ये ते स्वतः आहे अशा नोंदी असूनही ग्रामपंचायत प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे मला ह्या दिवाळीच्या पवित्र सणाच्या कालावधीमध्ये आमरण उपोषणास बसावे लागत आहे.